करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये लोक आपल्याला कोणत्या दृष्टीने कमी लेखत असतात, आपण लोकांचं काय वाईट केलं म्हणून आपल्याला कमी लेखलं जातं, आपण कुठे चुकलोय याचा हिशोब आपल्याला स्वतःलाच करायला हवा. आपल्यासमोर बघा संध्याकाळच्या जेवणाची आपल्याला चिंता असते ना, शेवटी चिंता कोण करते तर आपली आई करत असते. आणि आयुष्यभराची चिंता बघा प्रत्यक्षपणे आपले वडील करत असतात की माझ्या मुलाला, माझ्या मुलीला आयुष्यात कधी कमी पडू नये. सकाळ संध्याकाळ आपल्यासमोर आई प्रत्यक्षपणे जेवणाचा ताट आणून देत असते. वडील दिवसभर रात्रभर बघा प्रत्यक्षपणे कष्ट करून, मेहनत करून कमाई, मेहनतीची फळ आणत असतात. परंतु लोकसुद्धा आपल्याला कमी का लेखतात याचं उत्तम उदाहरण समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. कारण समर्थांनी भाग दिलेला आहे. आपण लोकांशी कधी वाईट वागलो नाही, आपण कधी लोकांच्या घरी गेलो नाही, तरीसुद्धा लोक आपल्याशी बघा बोलायची बंद झाली. आणि बोलायला जरी गेलो तरी लोक प्रत्यक्षपणे आपल्याला कमी लेखू लागली. कारण मैत्री कशी असते, ज्यावेळी बघा एखादा मित्र रस्त्याने चालत असताना आपण त्याच्याशी बोललो तेव्हा आपली त्याच्याशी मैत्री झाली. घट्ट मैत्री असताना सुद्धा एक दिवस भांडण होऊन तो मित्रसुद्धा आपल्या आयुष्यातून निघून गेला. म्हणजेच काय, ज्यावेळी आपण जास्त जवळ जातो, जवळीक निर्माण करतो, त्यावेळी आपण नक्कीच तुटलो जातो.
कारण आपलं मन ज्यांना ओळखता येत नाही ते लोक बघा प्रत्यक्षपणे आपल्या शब्दांनाही समजू शकणार नाहीत. आता आपल्या आयुष्यात काही कमी लोक येतात का हो? सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत प्रत्येक प्रकारची माणसं आपल्याला पाहायला मिळतात, परंतु आपलं मन त्यांना ओळखता येत नाही आहे. आपल्या मनात काय चाललंय ते लोकांना दिसत नाही आहे, लोकांच्या मनात काय चाललंय ते आपल्याला दिसत नाही आहे. म्हणजेच विचार करा, मनाचा भाग का दाखवला? कारण जी लोकं आपल्याला समजून घेतात, एखादा विषय मांडलेला आहे, त्या विषयावर आपल्याला बोलायचं आहे, त्याचं महत्त्व काय त्यांना समजून द्यायचं आहे, मग त्यांनाच महत्त्व द्या जे तुम्हाला महत्त्वाचे समजतात. आता बघा प्रत्यक्षपणे आपले वडील असू दे, एखादी मीटिंग आहे, एखादा कार्यक्रम आहे, जर आपल्या वडिलांना बघा प्रत्यक्षपणे मानाने मोठे असले तरी कोणीही विचारत नाही, मग आपल्याला वाईटच वाटतं की नाही? अरे माझे वडील, माझे बाबा एवढे मोठे आहेत तरीसुद्धा कोणीही बघा विचारतसुद्धा नाही. असं का होतं? ज्या वेळेला कठीण प्रसंग यायचा त्यावेळी माझेच बाबा पुढे जायचे, तरीसुद्धा एखादी मीटिंग असू दे किंवा कार्यक्रम असू दे, अशा वेळी माझ्या बाबांना का विचारलं जात नाही, असा सुद्धा मनामध्ये प्रश्न निर्माण होत असतो. मग आपल्याला लोक कमी का लेखतात? आपले विचार कमी पडतात का? आपल्याकडे पैसा कमी आहे म्हणून का? अनेक प्रकारची कारणं असू शकतात. आपला स्वभाव लोकांना खटकतो का? पहावे आपणासे आपण. अशा कोणत्या गोष्टी आहेत की त्यांना प्रत्यक्षपणे बघा किमतीचं लेवल नसतं, ते हरवल्यावर समजतं त्याची किंमत किती आहे. ते म्हणजे पहिली वेळ म्हणजे वेळ. वेळेला महत्त्व द्या समर्थ. वेळ कोणासाठी थांबत नाही आणि त्याची किंमत कोणाला करावी लागत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपला आजारपण, म्हणजे आपली तब्येत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे नाती.
या तीन गोष्टी आपल्याला आपल्या जीवनामध्ये जरूर आत्मसात करायला हवं, तेव्हा त्यांची किंमत आपल्याला समजून जाते. बरोबर की नाही? म्हणजे भाग समर्थांनी कसा, या तीन गोष्टी त्यांना किमतीचं लेवल नसतं, पण या हरवल्या की समजते त्यांची किंमत किती मोठी आहे. बघा, संस्काराची योग्य शिकवण मिळाली की आयुष्याची जडणघडण व्यवस्थित होते. आयुष्यामध्ये, जीवनामध्ये आपल्याला आईवडील आपल्याला संस्कार देतच असतात, परमेश्वर आपल्याला उत्तमाची शिकवण देतच असतो, तरीसुद्धा लोक आपल्याला कमी लेखतात. आपण आपल्या आयुष्यात प्रत्येक व्यक्तीला किंमत दिली पाहिजे, कारण जे चांगले आहेत ते साथ देतील आणि जे वाईट आहेत ते बघा प्रत्यक्षपणे धोका देतील की नाही. मग आता चांगली लोकं कशी ओळखायची, वाईट लोकं कशी ओळखायची? ज्याप्रमाणे आपल्या खांद्यावर जबाबदारी पडू लागते ना, तस तसा आयुष्यातला संपूर्णपणे दिवस कमी होत जातो. कारण बघा, जोपर्यंत आपण एखाद्यावर अवलंबून असायचो ना, त्यावेळी आपण मजा, आनंद लुटायचो. कारण का? कारण जबाबदारी नव्हती. परंतु एखादी जबाबदारी आपल्या खांद्यावर कोणी टाकली ना, मग आपल्याला ते कष्ट सहन करावे लागतात. आपण जेवढे लवकर कोणाचं तरी होऊन बसतो, त्याहून दुप्पट वेगाने तुटलं जातो. विचार करा, आपण एखाद्याशी मैत्री करायला गेलो, परंतु त्या मैत्रीचं रूपांतर सुद्धा शत्रूमध्ये होऊन जातं. कारण का? आपला स्वभाव त्याला जमत नाही. आपण विचार करायचो, अरे आम्ही एका ताटामध्ये जेवत होतो, आमची घट्ट मैत्री होती, तरीसुद्धा हा माझा मित्र असा का वागला? का आपल्याला लोक अजूनपर्यंत कमी लेखतात? कारण बघा, प्रत्यक्षपणे सुख आणि प्रत्यक्षपणे दुःख केव्हा कळतं? दुःख ज्यावेळी येतं त्यावेळी सुखाची आठवण होत असते, परंतु सुख वाटायला आलं की दुःख आठवत नाही ना. दोन्ही गोष्ट समोर असणं आवश्यक आहे, बॅलन्स असणं आवश्यक आहे. आपण कधीही कमजोर नसावं जीवनामध्ये, आयुष्यामध्ये. बघा, आपली मानसिकता उत्तमतेने असली पाहिजे.
लोकांना काय समजायचे ते समजू द्या, याचा विचार आपण करायचा नाही, बरोबर की नाही? कारण आपल्याला जीवनामध्ये संघर्ष करायचा आहे. हे खरं जिवंतपणाचं लक्षण आहे. आपला हाडामासाचा देह आहे, आपल्याला उत्तमतेने कार्य करता आलं पाहिजे. लोकांना सल्ले देण्यापेक्षा आपला स्वतःचा वेळ कुठे आपण वाया घालवतोय हे शोधून काढलं पाहिजे. कारण लोक ऐकून बघा प्रत्यक्षपणे आपली चूक काढतील, परंतु आपला स्वतःचा वेळ न दवडता आपण प्रत्यक्षपणे आपण कुठे चुकलेलो आहोत यामध्ये जर आपण विचार केला तर नक्कीच आपण पुढे जाऊ. म्हणजे विचारांची का गरज आहे? समर्थ म्हणाले, जीवनात कुठल्याही गोष्टीला कितीही मोठी रिस्क असू दे, घ्यायला घाबरू नका, परंतु रिस्क घेतल्यावर नुकसान काहीच होत नाही. ज्यावेळी आपण क्रिकेट खेळतो, क्रिकेट खेळताना पहिल्याच मनामध्ये आपल्या विचार आणू नका की आपण मॅच हरू. अहो संघर्ष आहे, हार नाही तर जीत होणारच आहे, परंतु माणूस एक तरी जिंकतो नाहीतर हारतो, बरोबर की नाही? परंतु हार मानण्यापेक्षा काहीतरी शिकलं पाहिजे. जीवनात कधी हार होत नाही. जर मॅच हारलो तरीसुद्धा त्यातून काहीतरी शिकलं पाहिजे की मॅच कोणामुळे आपण हारलो, कशी हारलो, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतं, सुखाचा अश्रू किंवा दुःखाश्रू, ते आपण मोजत बसतो का? नाही ना. आठवण खूप येते, पण आठवणी कधीही बंद करून ठेवता येत नाही. आपल्या जवळचा माणूस ज्यावेळी आपल्याला बघा प्रत्यक्षपणे सोडून जातो ना, त्यावेळी डोळ्यातलं पाणी थांबत नाही, कारण त्या माणसाने काहीतरी खूप देऊन गेलेला असतो. परंतु आपण विचार करतो, अरे ही व्यक्ती माझ्या आयुष्यात पुन्हा पुन्हा आली पाहिजे, कारण त्या माणसाची आठवण आपल्याला कायम ठेवता आली पाहिजे.
लोकांना आपण बोलण्यापेक्षा विचार करून बोललं पाहिजे. बघा, ज्यावेळी एखादा मनुष्य निघून जातो किंवा मरण पावतो त्यावेळी त्या माणसासमोर रडणारे भरपूर असतात, परंतु जिवंत असताना समजून घेणारे कोणीच नसतं ना. ज्यावेळी त्या व्यक्तीला गरज होती तेव्हा कोणीही मदतीला आलं नाही, परंतु तो ज्यावेळी या पृथ्वीतलावरून निघून गेला तेव्हा रडायला लोकं आली. म्हणजे विचार करा, असं का होतं? समजून घेणारं कोणीतरी हवं आहे ना. ज्यावेळी आपला देह प्रत्यक्षपणे समजून घेतो त्यावेळी तो जीवनामध्ये यशस्वी नक्कीच होत असतो. म्हणून समर्थ म्हणाले, लोकांचा विचार करत बसू नका. आपल्याला तीच व्यक्ती फक्त रागावते जी स्वतःपेक्षा आपल्यावर जास्त प्रेम करत असते. म्हणून समर्थ म्हणाले, आपल्या मनामध्ये सुद्धा राग येत असतो. आपल्याला कोणी काय बोललं की आपण बघा एखाद्यावर राग काढत असतो, पण तो राग शांत होऊन समजून घेतलं तर बघा जीवनामध्ये नक्कीच आपला दिवस आनंदाने गेल्याशिवाय राहणार नाही. लोक कितीही म्हणू दे तरीसुद्धा प्रत्यक्षपणे आपल्याला लोक कमी लेखणार नाही याची जबाबदारी आपण स्वतःहून घेतली पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.